पेण येथे रायगड जिल्हास्तरीय नगरपंचायती नगरपरिषदांची क्रीडा स्पर्धा व सांस्कृतिक कार्यक्रमाचे उद्घाटन. रायगड जिल्ह्यातील सर्व नगरपरिषद व नगरपंचायत यांना एकत्र आणण्याच्या उद्देशाने या क्रीडा स्पर्धा व सांस्कृतिक कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले आहे. साडे साडेतीनशे खेळाडू कर्मचारी या स्पर्धेत सहभागी होणार असून क्रिकेट, कबड्डी, कॅरम, बुद्धिबळ, बॅडमिंटन व सांस्कृतिक कार्यक्रमातून कर्मचाऱ्यांना आपल्यातील कला कौशल्य सादर करण्यासाठी हे व्यासपीठ उपलब्ध करण्यात आले आहे. यासाठी शासनावर भार न देता प्रत्येक नगरपरिषद व नगरपंचायतीकडून निधी गोळा करून तो शासनाच्या खात्यात टाकण्यात आलाय. त्या अनुषंगाने खर्च करण्यात येणार असल्याचं श्याम पोशट्टी, जिल्हा नगर परिषद प्रशासन, नगरविकास शाखा रायगड यांनी क्रीडा स्पर्धा व सांस्कृतिक कार्यक्रमाच्या उद्घाटनाप्रसंगी बोलताना सांगितले. रायगड जिल्हा नगर परिषद प्रशासन अधिकारी रायगड अलिबाग, सर्व नगर परिषद नगरपंचायत रायगड जिल्हा यांच्या विद्यमाने रायगड जिल्हास्तरीय सर्व नगर परिषद व नगरपंचायत क्रीडा स्पर्धा व सांस्कृतिक कार्यक्रमाचे आयोजन छत्रपती शिवाजी महाराज नगर परिषद स्टेडियम पेण येथे करण्यात आले होते. या स्पर्धांचे उद्घाटन गणेश पूजन व दीपप्रज्वलन श्याम पोशट्टी, जिल्हा नगर परिषद प्रशासन, नगर विकास शाखा रायगड यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी श्याम पोशट्टी यांच्यासह उद्योजक राजू पिचिका, जीवन पाटील, मुख्याधिकारी पेण नगर परिषद अजय एडके, पंकज पाटील, वैभव मस्के गरणे, धनंजय कोलेकर, विराज लबडे, समीर जाधव, सचिन बच्छाव, राहुल इंगळे, संतोष माढी, रश्मी चव्हाण, धनंजय कोलकर, विमा ऐरणकर, मनीषा वंजाळे व इतर मान्यवर उपस्थित होते. जीवन यल पाटील, मुख्याधिकारी पेण नगर परिषद यांच्या हस्ते पुष्पगुच्छ देऊन सर्वांचं स्वागत करण्यात आले. या क्रीडा स्पर्धा व सांस्कृतिक कार्यक्रमात रोहा नगर परिषद, खोपोली नगर परिषद, कर्जत नगर परिषद, महाड नगर परिषद, श्रीवर्धन नगर परिषद, उरण नगर परिषद, मुरुड नगर परिषद, माथेरान नगर परिषद, अलिबाग नगर परिषद, मानगाव नगर पंचायत, खालापूर नगर पंचायत, मसळा नगर पंचायत, पोलादपूर नगर पंचायत, सुधागड पाली नगर पंचायत, तळा नगर पंचायत व यजमान पेण नगर परिषदेचे साडेतीनशे खेळाडू कर्मचारी सहभागी झाले होते. महाराष्ट्र न्यूज लाईव्हसाठी पेण प्रतिनिधी प्रदीप मोकर.
नगर परिषद, नगरपंचायत यांच्या वतीनं रायगड जिल्ह्यातील एकत्रित सर्व अ, जेवढे नगरपंचायती नगरपंचायती आहेत, क्रीडा स्पर्धा आयोजित केलेली आहे. हा दिनांक वीस ते बावीस तारखेपर्यंत हा कार्यक्रम आहे. यासाठी जो काही निधी लागला आहे, प्रत्येक नगरपालिका वाईज आम्ही निधी पण गोळा केला आहे, ते शासनाच्या अकाउंटला जमा सुद्धा केला आहे. त्या अनुषंगाने हा तीन दिवस कार्यक्रम चालणार आहे. सर्व नगरपालिकेचे फक्त खेळाडू कर्मचारी इथं हजर आहेत. जवळपास अ, साडेतीनशे ते चारशेच्या आसपास सर्व खेळाडू आले आहेत. त्या अनुषंगाने तीन दिवसाचा कार्यक्रमाचं नियोजन केलेलं आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.